दररोज सकाळी आदल्या दिवशी घडलेल्या चांगल्या गोष्टी लक्षात ठेवून वाईट गोष्टी विसरून जायची सवय लावली तर जीवनात सुखच सुख आहे. जीवनाच्या झाडाला यशाचे फळ यायला मेहनत व आत्मविश्वासाचे खतपाणी घालावे लागते. शिस्त हा ध्येय आणि यश यामधला भक्कम सेतू आहे. आयुष्य म्हणजे तरी काय? जगण्याची प्रामाणिक धडपड आणि त्यावरती विश्वास. असेच नवनवीन सुविचार ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत आहात ते नक्की कमेंट करून सांगा. भाकरीच्या चंद्राची वाट पाहून निजली पोटातली भुकेची आग आजही चांदण्या पिऊनच शमली. असा कोणताच माणूस नाही की त्याच्या आयुष्यात समस्या नाहीत. अशी कोणतीच समस्या नाही की तिचं उत्तर नाही. आयुष्यात भावनांना किती किंमत द्यायची हे कळलं की कर्तृत्वाच्या बाजारात अस्तित्वाला भाव मिळतात. सन्मान प्रत्येक व्यक्तीला आवडतच असतो, पण तो प्रत्येकाला मिळतोच असं नाही. आपल्यातील क्षमता जगाला सिद्ध करून दाखविली तर मात्र जग नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस सोसावे लागतात. जिथे सर्व संपले याची जाणीव होते तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. चुकीचा माणूस आपल्याशी कितीही गोड बोलला तरी तो एक दिवस आपल्यासाठी आजार बनेल, पण चांगला माणूस कितीही परखड बोलत असला तरी एक दिवस तो आपल्यासाठी औषध बनू शकतो. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि हास्य. कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू देत नाहीत, तर सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाही. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करते, तर उशिरा मिळणारे यश आपले व्यक्तिमत्व तयार करते. तराजूत साधी कुठलीही वस्तू तोलताना कमी जास्त होतच असते, मग तर हे आयुष्य आहे, कमी जास्त तर होणारच. बापाची संपत्ती नाही, बापाची सावली सोबत असायला हवी. शोधण्यात आयुष्य निघून गेल्यावर कळतं, स्वतःपेक्षा चांगला सोबती कोणीच नसतो. सुखी होण्यासाठी काय लागतं? माणुसकी, आणि हीच माणुसकी सुंदरतेपेक्षाही मोठी असते. नुसतं आपलं म्हणून चालत नाही, आपलेपणानं वागताही यायला हवं.